मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी 8 ऑगस्ट रोजी भव्यदिव्य असं आदत बैल मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं स्वरूप कसं आहे आणि विशेष म्हणजे बरडमध्ये ह्यावेळेस पहिल्यांदाच एक चांगली उत्कृष्ट अशी फाटी तयार केली जाते. या फाटीची पाहणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासमवेत इतर पदाधिकारी आहेत, त्यांनी पाहणी केलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आणि आखीव रेखीव अशी फाटी तयार करण्याचं काम इथं सुरू आहे आणि भरपूर मोठा स्पेस आहे. इकडे समोर पण गाड्या थांबण्यासाठी भरपूर मोठा स्पेस आहे. अजून तयार होती फाटी आणि त्यांनी आज पाहणी केलेली आहे. तर आपण संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्ते सर.
नमस्ते.
काय सांगाल, आता तुम्ही पाहणी केली बरडची जी नवीन फाटी तयार होती, तर कशा पद्धतीची फाटी आहे?
8 ऑगस्ट 2024 रोजी लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त बरड या ठिकाणी होणाऱ्या मैदानातील आयोजकांनी आपल्याला पाहणी करण्यासाठी बोलवलं होतं. तर पाहणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तालुक्यातील सर्व पदाधिकारी आम्ही इथं आलो आहोत. तर मैदानाची पाहणी पाहिली तर एक महाराष्ट्रातील एक नंबरचं मैदान होऊ शकतं अशा पद्धतीची इथं फाटीचं काम चालू आहे. आता तुम्ही पाहू शकता की फलटण तालुक्यात सर्वत्र पाऊस चालू आहे, पण या ठिकाणी काम चालू असताना कुठल्याही प्रकारचं म्हणजे पावसाचा या मैदानावर कोणत्याही प्रकारचा इफेक्ट जाणवत नाही. आणि फाटीचं काम पाहिलं तर मैदानातील एक सर्वोत्कृष्ट महाराष्ट्रातील फाटी इथं होईल असं इथं चाललेल्या कामानुसार तर जाणवत आहे.
बरं, आता सर तुम्ही पावसाचा उल्लेख केला, बऱ्याच ठिकाणी मैदान आहेत त्या अचानक ऐनवेळी पावसामुळं हे केले जातात. आता इथं पाऊस झाला तर काय परिस्थिती म्हणजे होईल मैदानात? समजा चालू मैदानात पाऊस झाला तर होऊ शकतं का इथं मैदान?
आता तर आपण पाहिलंच की तुम्ही आला तेव्हा चांगला 15-20 मिनिटं इथं पाऊस झालेला आहे.
बरोबर.
पण इथं पावसाचं कोणतंच काय नाही, एकदम निचऱ्याचं रान आहे, मैदानाला ढाळा आहे, चढाची फाटी असल्यामुळं पूर्ण उराटी आहे, त्यामुळं पाणी काही इथं थांबत नाही.
बरोबर.
आणि सुट्टीला बी त्यांच्या आता मैदानाची आपण पाहणी केली तर त्यानुसार एक 400-500 फूट जागा ठेवून मैदान जिथं पल्ला संपतोय म्हणजे आपली निकाल रेषा असं तिथून बी पुढे एक 1000-1500 फूट रान आपल्याला दिसत आहे.
खाली सुट्टीला कशी काय जागा आहे? म्हणजे जेवढं पळायला राहणे तेवढं पुढं थांबायला पण राहणे.
तेवढं पण आपण आता ज्या ठिकाणी थांबलो आहे तिथं निकाल रेषा आहे, तिथून पुढंच थांबायला जागा आहे. बाजूला बी गाड्याला उभा राहायला भरपूर जागा आहे.
आणि साईडने पण रोड पण गेलेला आहे.
आणि एकदम रोड टच हे मैदान आहे.
रोड टच आहे. म्हणजे यायचं म्हटलं या मैदानाला तर एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
पुणे पंढरपूर रोडला बरड या गावालाच आहे.
म्हणजे जो हायवे आहे त्या हायवे पासून किती किलोमीटर?
हायवे पासून साधारण एक 200-300 मीटर आतमध्ये आहे फक्त.
म्हणजे एकदम जवळच आहे.
आणि ते आतमध्ये तो डांबरी रोडलाच आहे मैदान.
बरं, आता हे मैदान कसं कसं आयोजन करण्यात आले? 8 तारखेचं पहिलंच मैदान होणार काय मैदानावर?
हो, 8 तारखेला. पूर्वी या ठिकाणी मैदानं भरत होती, पण आता हे बंदीनंतरचं या ठिकाणी पहिलंच मैदान होत आहे.
तर आता सर, बक्षीचं स्वरूप कसं असणार आहे ह्याचं?
आता आयोजकांनी माहिती दिल्याप्रमाणे आणि संघटनेच्या नियमाप्रमाणे यांनी बक्षिसाच्या रकमा ठेवलेल्या आहेत. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आहे, द्वितीय क्रमांक 75,000 रुपये, तृतीय क्रमांक 55,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 41,000 रुपये, पंचम क्रमांक 25,000 रुपये, सहावा क्रमांक 15,000 रुपये आणि सातवा क्रमांक 10,000 रुपये.
प्रवेश फी?
प्रवेश फी 1,000 रुपये ठेवलेली आहे.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि फलटण तालुक्याने घालून दिलेल्या नियमाटीनुसार हे मैदान होईल का?
आता सर्वांनाच ज्ञात असेल की ज्या ठिकाणी फलटण तालुका किंवा फलटण तालुक्यातली कमिटी सक्रिय असते त्या ठिकाणी मैदान एकदम पारदर्शक होतात आणि या मैदानात आयोजकांनी आपल्याला तशी हमी दिलेली आहे की पूर्ण मैदान हे फलटण तालुका बैलगाडी संघटनेच्या नियंत्रणाखाली पार पडेल.
आता आम्हाला पूर्ण मैदान तयार झालेलं तर कधी पाहायला मिळेल?
आता मैदानाचं काम चालू आहे, उद्या फायनल काम होऊन जाईल.
बरं, आणि परवानगी वगैरे?
परवानगीची प्रोसेस चालू आहे. येत्या बुधवार गुरुवारपर्यंत परमिशन बी पाहायला मिळेल.
बरं, आणि रान कसं आहे?
रान एकदम खाली आपल्या निचऱ्याचं रान आहे. माती आहे, एकदम व्यवस्थित रान असून एकदम उराटीचं रान आहे.
बरोबर, चालते सर, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक अजित एकतळे आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
मैदान कशानिमित्त घेतलंय?
महालक्ष्मी यात्रेनिमित्त हे मैदान घेतलेलं आहे.
बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की पाऊस होतोय, मात्र तुम्ही आता स्वतःच्या गावामध्येच बरडमध्ये फाटी ही केली.
हां.
कसं वाटलं की ह्या माळावरती मैदान होऊ शकतं म्हणून?
ह्या माळावर 100% मैदान होऊ शकतं. एक 15-20 मिनटं जरी पाऊस पडला तरी 15-20 मिनिटांनी मैदान होऊ शकतं 100%.
रानाविषयी काय सांगाल?
हे रान म्हणजे एकदम निचऱ्याचं आणि इथं चिखल फिकल हा विषय कधीच होऊ शकत नाही. काय रान चांगलं आहे पळायला, कारण की आम्हाला माहिती आहे की आम्ही बाहेर जाऊन सगळे मैदानं बघितले, पण त्याच्यापेक्षा हे रान चांगलं आहे.
जे पाण्याचा निचरा होतो या रानात.
हो, 100%.
म्हणजे पावसात होऊ शकतं.
पावसात 100% मैदान होऊ शकतं.
बरं, आणि आता मैदानाची आपल्याला ही सगळी संपूर्ण तयारी, बॅरिकेड, फाटे असतील किंवा सगळं टोटल कधी पाहायला मिळेल? पूर्ण तयारी झाल्यानंतर किती दिवसात पाहायला मिळेल?
तुम्हाला आज आमचं उद्या काम पूर्ण फायनल होतं आहे आमचं. काय त्याच्यानंतर आम्ही 5-6 तारखेपर्यंत सगळं सगळं म्हणजे व्यवस्थित बॅरिगेट हे सगळं सगळं व्यवस्थित 7 तारखेला तुम्हाला लॉट काढायच्या आधी सगळं क्लिअर दिसेल.
आता आता काय होतंय, आपण मैदानाची तर बाईट घेऊच, मैदान ज्यावेळेस तुमचं पूर्णपणे तयार होईल तर एक प्राथमिक प्रश्न विचारतो, या मैदानामध्ये थेट फायनलसाठी कुठली आयोजकाची गाडी वगैरे पळणार आहे?
असं काही होऊ शकणार, कुठल्याही आयोजकाची गाडी फायनलला पळणार नाही.
हां, त्याचबरोबर आता परमिशनची याची प्रोसेस कशी काय?
परमिशनची आमची प्रोसेस तुम्हाला बुधवारी गुरुवारी सगळं 100% परमिशन आम्हाला मिळून जाईल.
ठीक आहे. पाहतोय की बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे, अतिवृष्टी झालेली आहे, तर इथं कसं असणार आहे पद्धत? तुम्ही सगळं हवामानाचा अंदाज वगैरे घेतलाय का ॲप्लिकेशन?
हवामानाचा अंदाज घेतलेला आहे, सगळ्या पावसाचा अंदाज घेतलेला आहे. काय आणि ह्या रानावर अशी परिस्थिती होईल की जरी बाबा पाऊस पडला तरी चालू पावसात बी गाडी पळू शकते किंवा एक 10-15 मिनिटांनी बंद झालं, पाऊस कितीही पडून तरी गाडी पळू शकते, काय अडचण नाही येणार पावसाची.
एक आदत एक बैलच मैदान का घेतलंय?
एक आदत एक बैल असं मैदान घेतलं, नवीन वासरं उजेडात यावी ती, यासाठी मैदान घेतलेलं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.